मित्रांसोबत तळ्यात पोहायला गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 23 मार्च रोजी दुपारी केडगावजवळील सोनेवाडी, तालुका नगर शिवारात असलेल्या तळ्यात घडली. प्रेम कैलास बगळे, वय 16, राहणार वैष्णवनगर, केडगाव असे मयत युवकाचे नाव आहे. मयत बगळे हा सध्या इयत्ता 10वीची परीक्षा देत होता. शनिवारी सुट्टी असल्याने तो आणि त्याच्या वर्गातील आणखी दोघे असे 3 जण सोनेवाडी गावच्या शिवारात अकोळनेर रोडवर असलेल्या तळ्यात पोहण्यासाठी गेले. दुपारी 12:30च्या सुमारास सदर घटना घडली. तलावात पाणी जास्त असल्याने आणि मागील वर्षी या तलावातील गाळ आणि माती ग्रामस्थांनी काढलेले असल्याने तलावात मोठमोठे खड्डे पडले आहेत. अग्निशमन दलाला ही माहिती मिळताच अग्निशमन दलाचे प्रमुख शंकर मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक काळे, संजय शेलार, सूरज कारले, शिवाजी कदम, सागर जाधव, विशाल नवगिरे, संदेश शेलार आदींचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या पथकातील जवानांनी दोरखंडाच्या साहाय्याने पाण्यात उड्या घेत बुडालेल्या प्रेम बगळे याचा शोध घेतला. थोड्या वेळात त्याचा मृतदेह हा पाण्यात तळाशी सापडला. ही शोधमोहीम सुरू असताना तिथे नागरिकांनी मोठी गर्दी केली. नगर तालुका पोलीस ठाण्यातील अंमलदार रायचंद्र पालवे हेही घटनास्थळी गेले आणि त्यांनी रुग्णवाहिका बोलावून प्रेम बगळे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.